काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, नामाचा अभ्यास चालू असताना साधनात माझा जम बसू लागला. एकदा सहज मनात आले की संत नेहमी सांगतात, कनककांता नये चित्ता तोची परमार्थी पुरता. काम वासनेला आपण पुष्कळ आवर घातला खरा, पण पैशाचे काय? माझे मन मला म्हणू लागले की छे बुवा, आपल्याला लोभ नाही, मला काही पैशाचे प्रेम नाही. मी स्वतःला मोठा उदार समजत असे. माझी परिस्थिती बरी नसताना सुद्धा मित्रांना मी पैशाची मदत केली म्हणून आपल्याला पैशाची आसक्ती नाही असे मला प्रामाणिकपणे वाटे. पण काम, क्रोध, द्वेषांनी मला चांगली टक्कर दिल्यानंतर लोभाच्या बाबतीत मला माझीच खात्री वाटेना. त्यासाठी स्वतःवर एक प्रयोग करून पाहण्याचे मी ठरवले. एका मे महिन्यामध्ये आपण साधनासाठी कोठेतरी अज्ञातस्थळी जाणार असे सांगून मी घराबाहेर पडलो. अगदी थोडे पैसे व वस्तू बरोबर घेतल्या. प्रथम पुण्यास जाऊन तसाच पुढे एसटीने मी तासगावला गेलो. मला तेथे कोणीच ओळखत नव्हते. स्टँडच्या बाहेर पडल्यावर माझ्याजवळचे 3.5 रुपये मी भिकाऱ्यांना वाटून टाकले. अंगावरील कपडे आणि एक धोतर एवढे जवळ उरले. तो काय चमत्कार सांगावा! माझ्यापाशी आता पैसा शिल्लक नाही या विचारानेच मी संपूर्ण हतबल झालो. माझे पाय लटलटू लागले. तोंडाला कोरड पडली आणि पायाखालची जमीन सरकते आहे असा मला भास झाला. त्या भिकाऱ्याकडे जाऊन आपले पैसे परत मागावेत असे सुद्धा मनात येऊन गेले. मौज अशी की मुंबईस माझी नोकरी चालू होती. मला पैसे धाडणारी माणसे घरी होती. माझी विद्या माझ्यापाशी होती. माझी प्रकृतीही बरी होती. फक्त जेथे कोणी मला ओळखत नव्हते अशा गावी माझ्यापाशी पैसा नव्हता. त्या क्षणी पैशावर माझे किती प्रेम आहे हे अगदी मनाच्या तळापासून मला समजले.
ज्या श्री सद्गुरूंचे चरित्र मी लिहिले त्याचा मला भरवसा वाटत नाही. ज्या भगवंताचे नाम रोज हजारांनी मी घेतो त्याचा भरवसा मला वाटत नाही, तर वेदांत विकून मिळणाऱ्या पैशाचा भरवसा मात्र मला खरा वाटतो, हे निःसंशयपणे पटले. जोपर्यंत पैशावर माझे इतके प्रेम आहे तोपर्यंत भगवंताच्या नामावर खरे प्रेम बसणे शक्य नाही हा निकाल लागला. तासगावच्या एका शेतकऱ्याच्या घरी 2 दिवस मी राहिलो. त्यांनी दूध भाकरी मोठ्या प्रेमाने खाऊ घातली. नंतर नवबागेस जाऊन तेथून मी घरी परत आलो. माझा अनुभव आहे की साधनाच्या आरंभीच्या काळात कामक्रोधादी विकार साधकाला अगदी बेजार करतात. तेव्हा त्यांना वेगळे वेगळे गाठूनच हाणावे लागते. त्या हाणामारीत भगवंताचे नाम आणि त्याची उत्कट प्रार्थना दोन्ही फार उपयोगी पडतात. क्रोध, काम, द्वेष आणि लोभ हे मला नडणारे विकार होते. त्यांना मी आज जिंकले आहे असे नाही, परंतु भगवंताच्या नामाला जास्त जास्त चिकटण्याचा अभ्यास केल्याने त्यांच्यावर असलेला ताबा सहसा सुटत नाही, हेही काही खोटे नाही. तरी शत्रू तो अखेरपर्यंत शत्रूच राहतो. विकारावर सारखे लक्ष ठेवण्यात मनाला ताण पडतो. साधनेची ही नकारात्मक बाजू आहे. विकाराचे मूळ देहबुद्धीत असते. ती क्षीण झाली की विकार आपोआप क्षीण होतात. देहबुद्धीचे स्थान वासनात्मक देहात सापडते. तो सुधारणे ही साधनेची विधायक बाजू आहे. आपली वृत्ती सुधारणे ही नामस्मरणाच्या अभ्यासाची चौथी पायरी होय. असो. साधकहो, देह पूर्णपणे खरा आहे असे वाटणे याला देहभाव म्हणतात, तर भगवंत पूर्णपणे खरा आहे असे वाटणे याला भगवद्भाव किंवा आत्मभाव म्हणतात. देहभावातून भगवद्भावात जाताना 3 अवस्था येतात. त्या अवस्था आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.